बालविवाह. आजही देशाच्या अनेक भागात बालविवाह होत असून त्याचा अनेक स्त्री पुरुषांच्या जीवनावर खोलवर परिणाम होत आहे. चला या व्हिडिओच्या माध्यमातून बालविवाह म्हणजे काय आणि त्याची कारणे आणि दुष्परिणामांबद्दल जाणून घेऊया. बालविवाह म्हणजे काय? भारतात कायदेशीर विवाहाचे किमान वय मुलांसाठी एकवीस वर्षे आणि मुलींसाठी अठरा वर्षे निश्चित करण्यात आले आहे. या वयापेक्षा कमी वयातील मुलामुलींच्या लग्नाला बालविवाह असे म्हणतात. बालविवाहाची कारणे. गरिबी. घरात जर एखादे लग्न ठरले असेल तर गरिबीमुळे दुसऱ्या कमी वयाच्या मुलाचे त्याच खर्चात लग्न लावून दिले जाते. परंपरा. अनेक ठिकाणी असे मानले जाते की मासिक पाळीनंतर मुलीचे लग्न झाले तर आई-वडिलांना पुण्य मिळत नाही, त्यामुळे मुलीचे लग्न लहानपणीच लावले जाते. बालविवाहाचे दुष्परिणाम. शिक्षणापासून वंचित. कमी वयात लग्न झाल्याने मुली शिक्षणापासून वंचित राहतात. त्यांना आपली स्वप्ने विसरून घरची कामे करण्यास भाग पाडले जाते. शारीरिक दुष्परिणाम. लहान मुलींचे गर्भाशय परिपक्व नसते, त्यामुळे कमी वयात आई झाल्यास गर्भात बाळाचा विकास होत नाही, त्यामुळे कुपोषित मुले जन्माला येतात किंवा गर्भातच एखाद्या गंभीर आजाराला बळी पडतात. बालविवाह संदर्भातील भारताचा कायदा. बालविवाह कायदा एकोणीसशे एकोणतीस. बालविवाह विरोधी पहिला कायदा एकोणीसशे एकोणतीसमध्ये करण्यात आला, जो एकोणीसशे तीसमध्ये एप्रिलच्या पहिल्या तारखेला संपूर्ण देशात लागू करण्यात आला. या कायद्यानुसार पुरुषांचे लग्नाचे किमान वय एकवीस वर्षे आणि महिलांचे अठरा वर्षे निश्चित करण्यात आले होते. एकवीस वर्षावरील पुरुषाने अल्पवयीन मुलीशी विवाह केल्यास पुरुष, बालविवाह करणारी व्यक्ती आणि मुला-मुलींच्या पालकांना तीन महिने तुरुंगवास आणि ठराविक दंड भरावा लागतो. आशा आहे की व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला जरूर आवडली असेल, तसेच व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल. चला असेच अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.